नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी कोचिंग क्लासेसमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. कशा आहात? बरे आहेत ना? मस्त दाबून खायचं आणि चांगला अभ्यास करायचा, काही होत नाही बघा, आणि टेन्शन नाही घ्यायचं. आज बघा, आजचा आपण लेक्चर चालू करणार आहे चांगले सुविचारने. जसं आपल्या पोटाला अन्न लागतं का, तसं दिमागाला चांगले चांगले सुविचार लागतात, म्हणजे आपण चांगला विचार करू शकतो. बघा मग आजचा सुविचार काय? चांगले कुटुंब, काय? चांगले कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र लाभणे म्हणजे दुसरे काही नसून जिवंतपणीच मिळालेला स्वर्ग होय. आताचे लोक काय म्हणतात, मी वरी जाईन आणि स्वर्ग बघेन. काय नसतं ढेकळं, वरी कोणी काय पाहिलंय का नाही, खालीच सगळं काय असतं. म्हणजे याच्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या असतात माणसाच्या जीवनामध्ये. पहिलं कोणतं असतं महत्वाचं? पहिलं म्हणजे असतं कुटुंब. ओके, आता काय कोणत्या घरी काय असतं, पालक व्यवस्थित असतात तर पोट्ट व्यवस्थित नसतं, आणि पोट्ट व्यवस्थित असतात तर पालक त्याला नाव ठेवतात. म्हणजे या दोघांचा ताळमेळ नसतो. परंतु जर आपलं जर चांगलं कुटुंब असलं, साथ देणारं जर कुटुंब जर असलं तर आपल्याला इथं स्वर्ग आहे, वरी काय माहित नाही कोण काय. मग बघा, चांगले कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र आणि मित्र, आपल्या जीवनामध्ये दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत, एक कुटुंब आणि दुसरे मित्र. ह्या जर दोन गोष्टी जर आपल्या जीवनात जर असलं तर आपल्याला वरी जाऊन स्वर्ग बघायची काही नाही, इथंच सगळा स्वर्ग आहे. आणि मित्र, हे जे मित्र असतात का, संकटात जे काम येतात त्यालाच खरे मित्र म्हणतात. काय काय मित्र काय करतात, आनंदात येतात पण दुःखात येतच नाही कोणी, त्याला मित्र म्हणायचं नाही. मग बघा, मग चांगले कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र लाभणे म्हणजेच काय, दुसरे काही नसून जिवंतपणीच मिळालेला स्वर्ग. मेल्याच्या नंतर कोणाला काय माहित नसतं कोण कसं आहे. तर काय करायचं, व्यवस्थित जगायचं कुटुंबामध्ये आणि मित्रांसंग व्यवस्थित वागायचं, इथंच काय सर्व स्वर्ग आहे, वरी काही माहित नाही. मग आजचा सुविचार आपल्याला काय आहे, चांगले कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र लाभणे म्हणजे दुसरे काही नसून काय जिवंतपणे मिळालेलाच काय स्वर्ग आहे. ओके, चला आता आपण चालू करूया. बघा, आपण आता एक छानसा सुंदरसा काय पाहिला, सुविचार पाहिला. आता चला आपण आपल्या आता अभ्यासक्रमाला चालू करू. बघा, आता संख्याज्ञानामध्ये आपण पाच प्रकार शिकलो होतो, एक समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या. आता सहावा प्रकार कोणता आहे, त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्येला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, triangular number, TRIANGULAR NUMBER, triangular number म्हणजे काय, त्रिकोणी संख्या. इंग्लिशमध्ये बी ठेवत जा, पुढे चालून सगळे इंग्लिशच आहे. ओके, आता बघा, दोन लगतच्या, आता त्रिकोणी संख्येची व्याख्या काय, दोन लगतच्या नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस, निमपटीस म्हणजे काय, त्याला अर्ध करायचं, म्हणजे किती भागायचं, दोनने, मग बरोबर अर्ध होतंय. मग बघा चार, चारला जर दोन भागलं बे दोन्ही चार झाले अर्ध. निमपटीस काय म्हणायचं, त्रिकोणी संख्या असे म्हणतात. मग समजली का व्याख्या, काय त्रिकोणी संख्येची व्याख्या, दोन लगतच्या नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. मग नैसर्गिक संख्या कोणची घ्या तुम्ही, 2 घेतलं बघा. मग आता नैसर्गिक संख्या कोणत्या, 1 2 3 4 5 अशा अनंत मोजता येतात का? नाही, अनंत असतात नैसर्गिक संख्या. तर आपण काय करू, आता आपण सूत्र बघू. सूत्राला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फॉर्म्युला, FORMUL, formula म्हणजे सूत्र. आता त्रिकोणी संख्या काढायचं असेल तर आपल्याला सूत्र असतं बघा. आता सूत्र कोणतं बघा, n गुणिले n plus 1 म्हणजे कंसामध्ये n गुणिले कंसामध्ये n plus 1 छेदामध्ये 2. मग काय, दोन लगतच्या नैसर्गिक संख्यांचे गुणाकार निमपटीस म्हणजे काय, दोन्ही भागायचं. मग त्याला त्रिकोणी संख्या. आता n म्हणजे काय, नंबर, नंबर म्हणजे काय, संख्या. कोणत्या संख्या घ्यायच्या आपल्याला, नैसर्गिक. सपोज आपण इथं n म्हणजे किती घेतल्या, 2 घेतल्या. ओके, गुणिले नंबर ऑफ n म्हणजे काय, आता इथं 2 म्हणजे नैसर्गिक संख्या किती, 2 घेतल्या आपण, प्लस 1 जशाला तसं, कंस बंद, छेदामध्ये किती, 2 जशाला तसे आपल्याला निमपट करायचे. मग बघा 2 गुणिले हे 2 प्लस 1 किती झाले मुलांनो, 3, छेदामध्ये किती, 2. मग बघा बे त्रिक 6, ओके, गुणाकार करायचा आणि छेदामध्ये 2, बे एक बे, बे त्रिक 6, किती आले, 3. म्हणजे ही किती आहे, त्रिकोणी संख्या आहे. ओके, आता हे झालं एक्झाम्पल. तुम्ही कोणतीही पण नैसर्गिक संख्या घेऊ शकता आणि त्यानुसार ह्या सूत्रानुसार तुम्ही त्रिकोणी संख्या काढू शकता. आता दुसरं जर आपण एक्झाम्पल घेतलं मुलांना, दुसरं कोणतं घेऊ, समजा आपण समजा इथं 9चे एन, एन म्हणजे नंबर, नंबर म्हणजे संख्या, नैसर्गिक संख्या 8 गुणिले, मग ही जी नंबर 8 घेतलाय का, इथं बी 8च घ्यायचं मला, नाही तर तुम्ही म्हणता इथं 9 घ्या, मला 8 आवडत नाही, तू यावर 9 काय ना दादा, इथं सूत्र आहे 8 8, मग प्लस काय 1, छेदामध्ये किती 2. मग बघा 8 जशाला तसे गुणिले, मग 8 प्लस 1 किती झाले मुलांना, 9. आता कंस सोडून टाका, एकच संख्या आली, 2 असल्यावर कंसामध्ये टाकायच्या, किती झाले 8 गुणिले 9, छेदामध्ये किती 2. मग बघा 8 9 72. आता तुम्ही 9 8 72 करू शकता, 8 9 72 करू शकता, उत्तर एकच येत असतं गुणाकारामध्ये, हे 72 आणि छेदामध्ये किती 2. आपल्याला काय करायचं, निमपट करायचं. मग बघा बे एक बे, बे त्रिक 6, किती उरला 1, बे सकून 12, किती आले 36. म्हणजे त्रिकोणी संख्या किती आहे 36. आता तुम्हाला जर असा भाग करायचं नसलं तर गरीबासारखं करायचं, 72 भागिले किती 2, बे एक बे, बे तुमच्या बे त्रिक 6, 7 मधून 6 गेला 1, वरच्या घेतला 2, बे सकून 12, 12 मधून 12 गेले 13 का नाही, 12 मधून 12 गेले 0, 2 मधून 2 गेले 0, 1 मधून 1 गेला 0, किती उत्तर आलं 36. म्हणजे बघा त्रिकोणी संख्या आपण नंबर टाकून काय काढली, त्रिकोणी संख्या काय काढली आपण काढली किती 36. ओके, आता आपण चालू करूया दुसऱ्या उदाहरणानुसार. बघा आताच काय पाहिलं आपण त्रिकोणी संख्येच्या व्याख्या. आता ऑर मध्ये, ऑर म्हणजे काय, पुन्हा किंवा, किंवा कसं करायचं बघा, कोणत्याही दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार, कोणत्याही दोन संख्या घ्यायच्या पण ते क्रमावर घ्यायच्या, म्हणजे 4 नंतर 5 येते, ही झाली क्रमवार, नाही तर तुम्ही 4 नंतर घेता 12, ही क्रमावर येत नाही, 4 नंतर 5 याला म्हणायचं क्रमवार. मग कोणत्याही दोन क्रमवार, आता 4 आपण बोललो म्हणून 4 घेऊ, दोन क्रमवार संख्या 4 नंतर क्रमवार कोणची याची 5 आणि संख्यांचा गुणाकार म्हणजे त्रिकोणी संख्या. कोणत्याही दोन क्रमवार संख्येचा गुणाकार म्हणजे काय? त्रिकोणी संख्या. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला ती निमपट पण करावी लागते. मग 4 त्याच्या क्रमवार 5, छेदामध्ये किती आहे मुलांना? 2. मग बघा 4 पंचे 20, छेदामध्ये किती आहे? 2. ओके, मग बघा बे एक बे आणि बे शून्य शून्य किती आली? 10. ओके, 10 ही कोणची झाली? त्रिकोणी संख्या. आता जर आपण दुसरा जर एक्झाम्पल घेतलं, समजा आपण इथे घेतलं 8. ओके, मग 8 नंतर क्रमवार कोणती संख्या आहे? 9. ओके, नंतर 8 2 16 करतात ती क्रमवार नाही. 8 नंतर कोणची? 9 आणि छेदामध्ये किती मुलांना? 2. मग बघा तुम्ही यांचा गुणाकार करून बी करू शकता किंवा असं बी करू शकता. बघा बे एका बे, बे चौक 8 आणि 9 चौक 36. ओके, किंवा असं करू शकता तुम्ही. मग बघा 8 9, दुसरी पद्धत बघा मुलांनो, 8 9 72 आणि छेदामध्ये 2, बे एक बे, बे त्रिक 6, एक कुठलं बे सकून 12 किती आले? 36. कसं करा, ह्या हाताने काय ह्या हाताने करा, अन्न पोटातच जाणार आहे. म्हणजे तुम्ही असं करा किंवा असं करा तरी उत्तर काय येणार आहे? 36 येणार. ओके, आता आपण दुसरं शिकू. तर बघा आता आपल्याला जर विचारलं मुलांनो पहिली त्रिकोणी संख्या किती, कशी किंवा कशी काढायची पहिली त्रिकोणी संख्या, तर पहिली त्रिकोणी संख्या आपल्याला कशी काढता येईल? बघा पहिली त्रिकोणी संख्या म्हणजे काय? 1. आणि त्याच्या लगतच्या आताच आपण पाहिलं दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार म्हणजे त्रिकोणी संख्या. ओके, मग बघा पहिली त्रिकोणी संख्या कोणची आहे? समजा आपण पहिली म्हणजे 1 आणि लगेच दुसरी म्हणजे काय? 1च्या लागोपाठ कोणची आहे? 2. आणि छेदामध्ये किती? 5 गुणायचं भागायचं का नाही? आपल्याला निमपट म्हणलं 2 भागायचं 2. मग बघा हे 2 कटला, हे 2 कटला, किती उरला? 1. म्हणजे त्रिकोणी संख्या आली 1. पहिली त्रिकोणी संख्या किती? 1. मग आता बघा तुम्हाला जर म्हणलं दुसरी त्रिकोणी संख्या किती, तर मला सांगा आपल्याला किती उल्लेख केलाय दुसरी, मग इथं आधी किती लिहायचे? 2. तुम्हाला मला 2 आवडत नाही गबस, हा तुम्हाला आवडू नाही आवडू, दुसरी सांगितली ना 2 गुणिले 2च्या लगतची कोणची आहे? 3 आणि छेदामध्ये किती आहे? 2. मग बघा पेन कुठे गेला ना, तिकडे चला बघा आता बे बे कटले, बे बे म्हणजे काय? बे एक बे आणि हे 3 जशाला तसं, म्हणजे त्रिकोणी संख्या आली किती? 3. आता तिसरी त्रिकोणी संख्या काढायची आपल्याला, तिसरी म्हणजे काय? 3 आणि लगतची संख्या कोणची पुढची? 4 आणि छेदामध्ये किती आहे? 2. मग आता करा कार्यक्रम, बे एक बे, बे दोन्ही 4, मग 3 आणि 2चा काय केला गुणाकार, 3 दोन्ही 6. आलं लक्षात? पहिली त्रिकोणी संख्या असं तुम्ही कितीपर्यंत काढू शकता? चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, हे तुम्ही घरी बसल्या करा. ती मी सांगितलं पहिली त्रिकोणी संख्या 1 4 लगतची 2, 1 गुणिले 2 2, 2 2 कटला 1 आली त्रिकोणी संख्या. दुसरी त्रिकोणी संख्या 2 गुणिले 3, 2 4 लागोपाठ 3 आहे, 2 2 कटले आले 3. तिसरी त्रिकोणी संख्या 3 गुणिले 4, 3 4 लागोपाठ 4 आहे, म्हणून बे बे 2 4, बे त्रिक 6, 1 3 6 या कोणत्या झाल्या त्रिकोणी संख्येचा. आता पुन्हा आपण चला आता आपल्याला काय करायचंय, त्रिकोणी संख्येची दुसरी पद्धत बघायची. आता दुसरी पद्धत बघा म्हणजे काय. आता बघा एक ही त्रिकोणी संख्या एक जशाला तशी. दुसरी पद्धत आहे मुलांना, लक्षात घ्या. मग आता बघ, एक जशाला तसा 1 + 2 म्हणजे 2, 1 + 2 की झाले 3 त्रिकोणी संख्या. पुन्हा 1 + 2 + 3 की झाले 6. मग पुन्हा 1 + 2 + 3 + 4 is equal to किती आहे? 10, 10. म्हणजे बघा 1 + 2 + 3 + 4 + 5 यांची जर आपण ऍडिशन जर केली तर किती व्हायली? 15. पुन्हा बघा 1 + 2 + 3 + 4 + 5 + 6 यांची जर आपण ऍडिशन केली तर किती आली? 21. म्हणजे जर आपल्या दुसऱ्या पद्धतीने जर आपण असं काढलं तर आपल्याला त्रिकोणी संख्या काढता येते. आता पुन्हा काय करायचं? 1 + 2 + 3 + 4 + 5 + 6 + 7 करायचं. मग बघा एक 21 मध्ये 7 जर केलं तर किती आले? 28. मग पुन्हा काय करायचं? 1 2 पासून किती करायचे? पुन्हा 9 पर्यंत, म्हणजे असं करत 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 जायचं, तुम्हाला त्रिकोणी संख्या भेटते. मग दुसरी पद्धत काय मुलांनो, 1 बरोबर काय 1, 1 + 2 की झाले 3, 1 + 2 + 3 की झाले 6, 1 + 2 + 3 + 4 की झाले 10, 1 + 2 + 3 + 4 + 5 की झाले 15, 1 + 2 + 3 + 4 + 5 + 6 की झाले 21. ही काय दुसरी पद्धत आहे. जर तुम्हाला 21च्या जर पुढे काढायची झाली तर 6 पर्यंत जशाला तसं लिहायचं. 6च्या नंतर कोणता आहे अंक? 7. मग त्याच्यामध्ये ऍड करायचं, बेरीज करायची, तुम्हाला 28 ही काय येते? त्रिकोणी संख्या येते. मग आपली व्याख्याच काय मुलांनो, दोन लगतच्या नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस यांचा गुणाकार करायचा आणि दोन्ही भागायचं, येते आपली त्रिकोणी संख्या. ओके, लगतच्या पुढची संख्या. आता बघा मग सर्वप्रथम काय की 1 ते 100 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या. मग आपल्याला प्रश्न पडेल की अरे आपण एवढे शिकलो, आता मग 1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या किती, काय म्हणते 50. अरे तसं नाही रे बाबा डांगऱ्या, हे लक्षात घ्या, का समसंख्या विषम संख्या नाहीये. मग बघा 1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या किती येतात, किती येतात मुलांनो? 13, 13, 13 म्हणजे 13. मग ते आता कोण कोणच्या बघा, 1 2, सॉरी 1 3 6 10 15 आणि 21. आपण दुसऱ्या पद्धतीने त्रिकोणी संख्या काढली. आता बाकीच्या बघा कशा, मग काय 28, 36, 45, 55, 66, 78, 91. तुम्हाला प्रश्न येईल मुलांना परीक्षा की खालील प्रमाणे त्रिकोणी संख्या 1 ते 100 पर्यंत किती आहे, तर मग आपल्याला लक्षात ठेवायची किती? 13, 1 3 13, 13. ओके. आणि जर तुम्हाला असा बी प्रश्न विचारायचा की खालील प्रमाणे त्रिकोणी संख्या कोणती नाही, कोणती नाही, मग तुम्हाला येईल 28, 36, 45 आणि 12. मग 12 त्रिकोणी संख्या आहे का? नाही. म्हणजे आपल्याला 1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या पाठ करायच्या. मग त्या कोणत्या मुलांना?
1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78, 91. या काय तर त्रिकोणी संख्या. तुम्हाला 2020 मध्ये असा प्रश्न आला होता की खालील प्रमाणे गट विसंगत पद ओळखा. काय? विसंगत पद ओळखा म्हणजे 3 सारखे एक वेळा, कारण की 4 ऑप्शन येतात. तर मग तुम्हाला प्रश्न होता विसंगत पद ओळखा. मग त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं आलं होतं 45. बघा कसा प्रश्न आला होता, त्यांनी असं नव्हतं दिलं की त्रिकोणी संख्या खालीलप्रमाणे कोणची नाही, मी ते सरळ बोललो, पण त्यांनी काय याला उलट प्रश्न दिला की विसंगत म्हणजे आपल्याला वेगळं शोधायचं पद. मग त्यांनी पहिला ऑप्शन दिला होता मुलांना 45, दुसरं दिलं होतं त्यांनी, दुसरं दिलं होतं पहिलं दिलं होतं 45, दुसरं दिलं होतं 55, तिसरं दिलं होतं 66 आणि चौथं दिलं होतं त्यांनी 26. हे दिलं होतं. बघा तुम्ही क्वेश्चन पेपर बघा, युट्यूबवर गुगलवर जा आणि हे क्वेश्चन बघा. NMMS 2020 मध्ये विचारला होता विसंगत पद ओळखा. तर काय विचारला तुम्हाला विसंगत पद ओळखा, खाली 4 ऑप्शन होते 45, 55, 66 आणि 26. मग बघा मुलांनो 45 कोणची आहे? त्रिकोणी संख्या आहे. 55 कोणती आहे? त्रिकोणी संख्या आहे. 66 कोणती आहे? त्रिकोणी संख्या आहे. आणि जी 26 आहे का ही कोणती संख्या नाही, म्हणजे ती समसंख्या आहे. मग काय ह्या तीन त्रिकोणी संख्या सारख्या आहेत आणि विसंगत कोणची आहे? 26 आहे. बघा किती सोपा प्रश्न होता. फक्त आपल्याला काय पाहिजे, त्रिकोणी संख्या कशा काढायच्या किंवा दुसरी पद्धत किंवा त्रिकोणी संख्या किती 13 हे आपल्याला पाहिजे. आता असा प्रश्न नाही ना, मग काय येईल की 1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या किती, तर किती येतात 13. लक्षात ठेवा, महत्वाचं आहे हे, 1 मार्काला याच्यावर विचारण्याची खूप दाट शक्यता आहे. मग बघा आज म्हणजे आज काय पाहिलं मग मुलांना आपण त्रिकोणी संख्या म्हणजे काय, दोन लगतच्या नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस काय म्हणायचं, त्रिकोणी संख्या म्हणायचं. आपण त्याचा त्रिकोणी संख्येचा फॉर्म्युला म्हणजे सूत्र शिकलो काय, n गुणिले कंसामध्ये n plus 1 छेदामध्ये किती 2. मग हे झालं त्याचा फॉर्म्युला. ही झाली आपण पहिली पद्धत काढली. आपण पुन्हा दुसरी पद्धत काय काढली, नाही दुसरं काय शिकलो आपण की पहिली त्रिकोणी संख्या किती, 1 गुणिले 2 छेदामध्ये 2, 2 2 कटले 1 उरला. पुन्हा काय दुसरी त्रिकोणी संख्या कशी, 2 गुणिले 2, 2 गुणिले 3 छेदामध्ये 2 2 कटले 3 उरले. मग तिसरी त्रिकोणी संख्या काय, 3 गुणिले 4, 3 गुणिले 4 छेदामध्ये 2, बे एक बे, बे दोन 4 आणि बे तिन्ही 3 दोन्ही 6. मग बघा मग हे आपण शिकलो. पुन्हा काय शिकलो, दुसरी पद्धत. मग दुसरी पद्धत ही आपण अशी शिकलो, 1 बरोबर 1, 1 1 प्लस 2 किती झाले 3. हे आपण दुसरी पद्धत शिकलो. पुन्हा काय शिकलो मुलांना, 1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या 1 3 6 10 15 21 28 36 45 55 55 66 78 91 13. मुलांनो मी दररोज व्हिडिओ काढणार आहे, लेक्चर घेणार आहे. तुम्ही काय करा, फक्त तेवढाच अभ्यास करा, जास्त अभ्यास करायचा नाही. आणि काय करायचं, दररोज दररोज काय करायचं, अभ्यास करायचा. आज आपण त्रिकोणी संख्या मधला आज आपण हा एवढा भाग बघितला. अजून त्रिकोणी संख्या संपला नाही, तर अजून त्रिकोणी संख्या आपण काय करू, जो राहिलेला भाग आहे ना तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. तोपर्यंत धन्यवाद.